आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय निपुत्रिकांनो सावधान. ज्या पुण्यात्म्यांना अपत्य होत नाही तर आध्यात्मिक ज्ञानाच्या अभावाने त्यांची संतान प्राप्तीची तडफड कायम राहते. त्यासाठी शक्य तितके प्रयत्न करतात, तरी पण कोणी घेणारा देणारा म्हणजे मूल मिळत नाही, तर आयुष्यभर संतान प्राप्ती न झाल्याचे दुःख झेलतात. विशेष करून स्त्रीची संतान उत्पन्न करण्याची इच्छा प्रबळ असते. ती स्वतःला वांज म्हणून घेऊ इच्छित नाही. जरी तपासणी करून डॉक्टर सांगतात की तुमच्यात वांझपणाचे कोणतेच लक्षण नाही, विधात्याची लीला आहे, परंतु तत्वज्ञानहीन स्त्री याच इच्छेत मरून जाते. भक्ती न केल्यामुळे तिचा पुढचा जन्म कुत्रीचा होतो. मग यमाचे दूत तिला म्हणतात की ताईजी, आता संतान उत्पन्न करून सगळी कसर भरून काढ. एका व्यातामध्ये 8 आठांना जन्म देशील, मग पुढचा जन्म तुझा डुकरिणीचा होईल. एका वेळी 12 पिल्लांना जन्म देशील आणि 7-8 व्यात करशील. अपत्यांची सारी भूक मिटवून घे. हे पुण्यात्मा वाचक बंधू भगिनींनो, अध्यात्मज्ञान समजून घ्या, मानवी जीवन सफल बनवा, जगण्याचा मार्ग सुंदर, अर्थपूर्ण, सुगम बनवा. म्हणजे पूर्ण गुरुकडून दीक्षा घेऊन भक्ती करून कल्याण करवून घ्या.